आमिर, आमिर,
हैदराबाद गॅजेट रद्द! हैदराबाद गॅजेट रद्द! हैदराबाद गॅजेट रद्द! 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 एकच पर्व! एकच पर्व! हैदराबाद गॅजेट रद्द! हैदराबाद गॅजेट रद्द! एकच पर्व! साहेब, तुम संघर्ष करो! साहेब, तुम संघर्ष करो! या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा! हम सब एक है, हम सब एक है.
या ठिकाणी होळी करण्यात आलेली आहे. नेमकं काय मागण्या आहेत? ओबीसीच्या माध्यमातून घोषणाबाजी देखील करण्यात आलेली आहे.
झुंडशाहीच्या जोरावर, आपल्या मनमानीवर सरकारला दबाव आणून चुकीच्या पद्धतीने कालचा जो GR काढण्यात आलेला आहे, त्या GRची आम्ही या ठिकाणी होळी केलेली आहे. परवाच आदरणीय आमचे नेते भुजबळ साहेब यांनी मिटिंग घेतली, सर्व ओबीसी समाजातील प्रमुख त्या ठिकाणी बोलवले. त्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना सगळे गॅजेट नेऊन दाखवले की ह्या गॅजेटमध्ये काय काय आणि काय काय नाही. परंतु हे सरकार कुठंतरी झुंडशाहीच्या प्रेशरला बळी पडून कालचा हा GR त्यांनी काढलेला आहे. निश्चितच हैदराबाद गॅजेट जे लागू केलेलं आहे काल त्यांनी, त्यांची मागणी मूळ होती सरसकट ओबीसी, ओबीसी मधून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांची दुसरी मागणी होती सगळ्या सोयऱ्यांची, परंतु हे काही शासकीय ह्याच्यावर टिकत नव्हतं, म्हणून हैदराबाद गॅजेटच्या नावाखाली शब्दाची हेरफेर करून त्यांनी ओबीसीची या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. आणि जो कालचा GR काढलेला आहे तो GR तात्काळ रद्द करण्यात यावं आणि ओबीसीवर होत असलेला अन्याय या सरकारने ऐकून घ्यावा, असे या ठिकाणी आम्ही आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. जो हैदराबाद गॅजेट त्यांच्या खालच्या चार ओळी आपण वाचा, तो मसुदा पूर्ण गोल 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 बनवलेला आहे. परंतु एखाद्या गावात जर एक नोंद सापडली आणि त्या नोंदीच्या आधारे जर त्यांनी सांगितलं की आम्ही हे याला ओळखतो आणि ह्या नातेवाईक आहे, तर संपूर्ण याला ते दिल्या जाणार आहे. आज मराठा समाजाला वेगळं आरक्षण शैक्षणिक, सामाजिक दृष्ट्या, नोकरीच्या दृष्टिकोनातून 10% EWS दिलेलं होतं. मराठा समाजाला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून फंड दिल्या जात होत होते, परंतु त्यांना फक्त राजकीय आरक्षण पाहिजे होतं आणि राजकीय आरक्षण घेण्यासाठी कुठंतरी कुणबीचा बेस करून आधार घेऊन आम्हाला ओबीसी मध्ये यायचंय आणि ज्या येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, ग्रामपंचायत असतील, इथं कुठंतरी गावाच्या एका कोपऱ्याला न्हावी समाज असेल, कुंभार समाज असेल, तेली समाज असेल, परीट समाज असेल, कुठंतरी एक सरपंच त्या ठिकाणी गावचा होत होता, कुठंतरी नगरसेवक होत होता, त्याला मान सन्मान मिळत होता, ते कुठंतरी त्यांच्या पोटात दुखू लागलं. त्या माध्यमातून झुंडशाहीच्या जोरावर आम्ही किती येते दाखवून किंवा सरकारने आमचं केलंच पाहिजे. तुम्ही पाहिलं असं न्यायव्यवस्थेला देखील त्यांनी वेठीस धरलं होतं. जज लोकांच्या गाड्या अडवल्या, न्याय कोर्टाच्या आवारात आंघोळी केल्या. म्हणजे हा कुठला आंदोलन? संविधानाने सगळ्याला आंदोलन करण्याचं, सगळ्याला निवेदन देण्याचं.
यामध्ये सरकारवर दबाव आणलाय असं म्हणायचं तुम्हाला?
100% सरकारवर दबाव आणलेला आहे. त्यांनी जसा दबाव आणला तसा हा 60-65%च्या पुढे ओबीसी आहे. मराठा समाज तर तुम्ही पहा, जर आपण बेरीज केली तर 16-17% मराठा समाज येतो, परंतु 60-65% ओबीसी जर मुंबईत घुसला, आदरणीय भुजबळ साहेबांनी जर हाक दिली आणि सर्व ओबीसीने एकत्र आले तर मुंबई पूर्ण जाम होल्याशिवाय राहणार नाही. मुंबईच काय, आम्ही दिल्लीपर्यंत देखील जाऊ, परंतु हे कालचं जे गॅजेट झालेलं आहे, मराठा समाजाचे काही नेते याच्यात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, ओबीसीला सांगतात किंवा हे चुकीचं झालेलं आहे, परंतु त्या संभ्रमात ओबीसी समाजाने राहू नये अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि हा गॅजेट तात्काळ रद्द करावा, नाहीतर सर्व ओबीसी समाजाचे नेते आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणी या माध्यमातून मी तुम्हाला ग्वाही देतो.
भुजबळ साहेब तुम आगे.